शिवराज्याभिषेक सोहळा कार्यक्रमाचं आयोजन दुर्गराज रायगड इथं 5 आणि 6 जून रोजी होत असून रायगड जिल्हा प्रशासनानं त्यासाठी जय्यत तयारी केली आहे. सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काटेकोरपणे नियोजन केलं असून गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी विविध शासकीय विभागांना दिले आहेत. यंदा रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या शिवभक्तांसाठी पाणी, मंडप, आरोग्य सुविधा यांची चोख व्यवस्था प्रशासनानं केली आहे. सोहळ्यानिमित्त रायगडावर रोषणाई करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाशी समन्वय ठेवण्यात आला आहे. सोहळ्याच्या दिवशी शिवभक्तांसाठी मोफत बस सेवा महाड ते पाचाड या दरम्यान सुरू करण्यात आली आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीमार्फत विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. या सोहळ्यानिमित्त जिल्हा प्रशासनासह विविध शासकीय विभाग आणि सुविधा पुरवण्यासाठी कार्यरत आहेत.
गाटोळी दादाव थोरल्या धन्या.
चला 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 चला.
गाटोळी दादाव.
खाजगी फोटोग्राफर त्यांना विनंती आहे की आपले मोबाईल घेऊन मध्ये मध्ये येऊ नका. विनंती आहे दुसरी, मीडियाचे लोक अधिकृत ज्यांच्या गळ्यामध्ये आहे.
धन्य धन्य जिजाऊ माता. धन्य धन्य जिजाऊ माता, नमन तव आता राष्ट्रदेवता, वंदुनी गाते तुझ्या चरणात. शाहीर हा छत्रपतींचा दास, शाहीर हा छत्रपतींचा दास, घ्यावी मज मती गुण गाण्या, घ्यावी मज मती गुण गाण्या. मंडळी, धन्य ती जिजाऊ माऊली, तिच्या हाती पाण्याची तोडी.
ती देशाचा, राष्ट्राचा आणि विश्वाचा उद्धार करील. आणि अशा या जिजाऊ माऊलीनं एक नव्हे तर दोन छत्रपती घडवले. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. म्हणून अशा या राजमातेला म्हणतात या जनताला जानेवारीच्या 12 तारखेचं जिजाऊ माता जन्मा आली. सिंदखेड राजामध्ये रमली, सिंदखेड राजामध्ये रमली, आनंदाने नगरी दुमदुमली, आनंदाने नगरी दुमदुमली, आनंदाने नगरी दुमदुमली. आनंद लहान थोराचा, आनंद लहान थोराचा, जाधव घराण्याचा भासा ऐकल कोजी जाधव धन्य बोला. आनंदाने उर भरून आला, आनंदाने उर भरून आला, जिजाऊ नावाचा बोलबाला.